भुसावळ शनी मंदिर ते खडका रोड रजा टावर रस्त्याची व पुलाची दयनीय अवस्था, नागरिक त्रस्त. शहरातील शनी मंदिर ते खडका रोडकडे जाणारा मुख्य रस्ता आणि संबंधित पुलाची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. हा रस्ता बाजार परिसरातून जाम मोहल्ला, खडका रोड तसेच विविध रहिवासी कॉलन्यांना जोडणारा अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे. याच मार्गाने खंडाळा, मोंढाळा, किन्ही या गावाचे नागरिक याच मार्गाने ये जा करतात. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून पावसाळ्यापूर्वीच या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. पुलावरून वाहने चालवणे धोकादायक बनले आहे. या मार्गाने दररोज शेकडो नागरिकांची वर्दळ असते, मात्र रस्त्याची व पुलाची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.